नमस्कार, मी smita. Your recipe book तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. प्रत्येक स्त्रीला, मग ती आई असो, पत्नी असो किंवा गृहिणी असो, सगळ्या एकच, पण प्रत्येकीला पडणारा प्रश्न म्हणजे आज नाश्त्याला काय बनवू? कारण nashta हा दैनंदिन जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आणि अविभाज्य घटक आहे असंही म्हणायला हरकत नाही. कारण sakalcha nashta वेळेत झाला आणि तो परिपूर्ण पौष्टिक असेल तर संपूर्ण दिवस अतिशय उत्तम जातो. न थकता संपूर्ण कामं व्यवस्थित पार पडतात. मग अगदी दिवसभर दुसरं काही खायला मिळालं नाही तरी चालेल. तर हाच nashta परिपूर्ण आणि पौष्टिक असावा असं प्रत्येकीला वाटतं. तर असाच एक परिपूर्ण आणि पौष्टिक असा पदार्थ आज आपल्या स्वयंपाकघरात आपण बनवतोय, शेवईचा उपमा. तर इथं शेवयाचं उपीट बनवत असताना आपण शेवया वेगळ्या शिजवून न घेता त्या डायरेक्ट फोडणीमध्ये शिजवणार आहोत. शेवया जरी फोडणीमध्ये शिजवणार असलो तरीही ते मऊ लुसलुशीत होऊन मोकळं मोकळं असं तयार होतं. त्यामुळे ही रेसिपी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण इथं खूप सोप्या स्टेपमध्ये आपण हे उपीट बनवतोय. शेवईचं उपीट बनवत असताना इथं मी प्रमाण अगदी व्यवस्थित दिले, त्यामुळे रेसिपी अजिबात चुकणार नाही. पण उपीट बनवत असताना अगदी छोट्या छोट्या महत्त्वपूर्ण अशा टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेत, त्यामुळे अगदी जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 1 किलो, 5 किलो, अगदी 10 किलो जरी शेवयाचं उपीट तुम्ही घरी बनवायचं ठरवलं तरी आत्मविश्वासाने करू शकाल. त्यामुळे आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी your recipe बुकला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही ती मिस करणार नाही. चला तर मग पटकन सुरुवात करूया. शेवयाचं उपीट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथं आपण 1 वाटी शेवया घेतात. या ज्या शेवया आहेत ते घरगुती जी मशीन असते शेवया काढण्याची त्यावरती काढून आणलेल्या शेवया आहेत. फक्त रव्याच्या या शेवया आहेत. जर तुम्हाला विकत कंपनीच्या पॅकेटच्या शेवया वापरायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त न भाजलेल्या शेवया इथं वापरायच्या आहेत. 1 वाटी इथं आपण शेवया घेतलेल्या आहेत. तर सर्वात आधी आपण या शेवया जे घेतलेत ते भाजून घेऊयात. तर त्यासाठी कढई गॅसवर गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे तेल. तर 1 टेबलस्पून तेल घेऊयात. आता हे तेल चांगलं गरम करू. तेल गरम झालंय, यामध्ये घेतलेल्या संपूर्ण शेवया घालायच्या आहेत. आणि आता या शेवया आपल्याला हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. shevai परतत असताना किंवा भाजत असताना खूप जास्त हलवायचं नाही, कारण शेवया खूप नाजूक असतात, त्या पटकन तुटू शकतात. हलक्या हाताने याला खालीवर करत हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
गॅस कमी ठेवूनच भाजून घ्या, म्हणजे त्या करपणार नाहीत. तर हे बघा, हलक्या गुलाबी रंगावरती आपल्या शेवया अशा मस्त भाजून झालेल्या आहेत. कमी गॅसवर भाजून घ्यायच्या म्हणजे अजिबात करपत नाहीत आणि एकसारख्या भाजल्या जातात. हलवताना मात्र अगदी सावकाश हलवा, म्हणजे त्या तुटणार नाहीत. आता या शेवया भाजून झाल्यात आपल्या, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता या शेवया भाजून आपण प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत, याला थोडा वेळ बाजूला ठेवूयात. ज्या वाटीने आपण शेवया मोजून घेतल्या त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. उपीट बनवत असताना नेहमी जेवढ्या शेवया असतील त्याच्या 1.5 पट पाणी वापरायचं, म्हणजे शेवया व्यवस्थित मऊसूत शिजल्या जातात आणि तरीही मोकळ्या मोकळ्या होतात. जर तुम्ही किलोच्या प्रमाणामध्ये शेवया करणार असाल तर एखाद्या मोठ्या भांड्याने शेवया मोजून घ्या आणि त्याच भांड्याने शेवयाच्या 1.5 पट पाणी वापरायचंय. आता एकीकडे पाणी गरम करत ठेवलंय, दुसरीकडे आपण कढईमध्ये फोडणी करूया. तर फोडणीसाठी कढई आपली गरम झालेलीच आहे, त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तर इथं मी 3 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम होऊ देऊयात. तर मी फोडणीसाठी संपूर्ण साहित्य घेतलेलं आहे. कांदा आहे, जिरे, मोहरी, हळद, हिंग, मिरची, चवीनुसार मीठ, कढीपत्ता आणि काही भाज्या घेतल्या, त्याच्यामध्ये मटार आहे, गाजर, स्वीटकॉर्न, शेंगदाणे आणि काजू. तर तेल आपलं गरम झालंय, यामध्ये सुरुवातीला आपल्याला घालायचे शेंगदाणे. शेंगदाणे थोडेसे परतून घेऊ आणि मग यामध्ये काजू घालू, कारण शेंगदाण्याच्या तुलनेत काजू लवकर भाजले जातात. त्यामुळे आधी शेंगदाणे थोडेसे परतून घ्यायचे आणि मग यामध्ये काजू घालायचे. शेंगदाणे थोडेसे गरम झालेत, आता यामध्ये काजूच्या पाकळ्या घालू. हे दोन्ही आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे किंवा थोडे कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचे. तर शेंगदाणे आणि काजू आपले छान भाजून झालेत. हे बघा, शेंगदाणे तडतडायला लागले, त्याचे साल छान तडकले. याला भाजलेल्या शेवयावरतीच काढून घेऊयात. आता याच तेलामध्ये आपण फोडणी करूयात. अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी छान तडतडायला लागले किंवा फुलले की यामध्ये घालायचे आहेत बारीक चिरलेल्या मिरच्या, थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता घेत असताना मात्र असा तोडून घालायचा, म्हणजे तो चांगला खाल्ला जातो. आणि बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया.
कांदा थोडासा आपला परतून झालाय, हलकासा सॉफ्ट झालेला आहे. या स्टेपला याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला भाज्या, स्वीटकॉर्न, गाजर आणि मटार. आता या कांद्यासोबत भाज्यासुद्धा 1-2 मिनिटं परतून घ्यायचे. आता हे मिसळून घेतलं. हे अळणी लागू नये यासाठी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि याला थोडं सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. भाज्या खूप शिजवायच्या नाही, त्याचा क्रंच तसाच राहिला पाहिजे, पण त्या छान अशा सॉफ्ट झाल्या पाहिजेत. आता हे सगळं मिसळून घेतलंय, यावर प्लेट झाकूयात. 2 मिनिटं याला चांगली वाफ काढायची. आता 2 मिनिटं झाल्यात, प्लेट काढून चेक करूयात. भाज्या मस्त अशा सॉफ्ट झाल्यात आपल्या, छान शिजले गेल्यात. आता यामध्ये आपण भाजून घेतलेल्या शेवया घालूयात.
मीठ मीठ किती घालणार?
या शेवया या भाज्यांसोबत 1 मिनिटभर परतून घेऊया. परतायची गरज नाही, फक्त मिसळून घेतलं तरी पुरेसं आहे. आता याला मी मिसळून घेतलं, हे बघा. आता या स्टेपला याच्यामध्ये घालायची आपल्याला हळद. हळद आधी घातली नाही, नाहीतर मग ती करपते आणि मग शेवयाचा रंग फारसा चांगला येत नाही, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायची. थोडंसं हिंग घालूयात आणि याला फक्त मिसळून घ्यायचं, म्हणजे शेवयाचं उपीट छान पिवळसर असं दिसतं. फोडणीत घातलेलं आहे त्यामुळे ते भाजलं जातं व्यवस्थित, कच्चं अजिबात राहत नाही. भाज्या मिसळून घेतल्या. आता दुसरीकडे आपलं पाणी सुद्धा चांगलं उकळलेलं आहे, फक्त पाणी आटणार नाही याची काळजी घ्या. संपूर्ण पाणी इथं घालून घेतलं मी. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिसळून घ्यायचं आहे. यावर प्लेट झाकूयात आणि 2 ते 3 मिनिटं याला चांगली वाफ काढूयात. तर 2 मिनिटं झालेली आहेत. आता प्लेट काढून चेक करूयात. हे शिजवत असताना फक्त एकदा मी प्लेट काढून खालीवर याला हलवून घेतलं होतं. तुम्ही सुद्धा एकदा खालीवर करून घ्या, म्हणजे शेवया खाली करपणार नाहीत. तर मस्त अशा शेवया आपल्या तयार झाल्यात आणि बघू शकता तुम्ही अगदी मऊसूत आहेत, पण तरीही मोकळ्या मोकळ्या आहेत. आता हे गरम आहे त्यामुळे थोड्याशा चिकट वाटतात. गार झाले किंवा हलकंसं कोमट झालं ना की अगदी मोकळ्या मोकळ्या अशा तयार होतात. अजिबात गिच्च झालेल्या नाही आहेत आणि shevai सुद्धा आपली चांगली छान अशी शिजलेली आहे. हे बघा. आता आपण सर्व करूया. Your recipe book, हो अगदी बरोबर, तुमच्या हक्काचं पाककृती पुस्तक जे तुम्हाला बनवेल परिपूर्ण सुगरण. मग वाट कसली पाहताय? पटकन चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.